इकडे बोला बरोबर, हा तिकडे समजलं पाहिजे. आपल्याला चालते चाळीसचा. बोला. पंचावन्नचा नाही, चाळीसचा देवाचा आहे का? सांगा पुरा बरोबर. कोण्या गावले राहता? ठीक आहे, मग सांगतो. चाळीसला मागणी करून राहिलो, नाही म्हणते.
भाऊ चाळीसला मागणी करताय, पण अं, शेतकरी सध्या नाखुश आहे. शेतकरी म्हणतात शेतकरी म्हणतात की थोडा भाव वाढवा.
हो ना, हो, जोड बी पुन्हा पाहावा लागेल मग.
नाही, जोड पाहावा लागेल, बरोबर आहे ना, जोड महत्त्वाचा आहे. मित्रांनो बघा, नरखेडच्या या बैल बाजारामध्ये शेतीसाठी तसेच पटासाठी अं, भावनी त्यांचा एक बैल विक्रीसाठी आणलेला आहे. बघा बैलाची उंची बघा, अगदी त्यांच्या बरोबरीची. साठ हजार रुपये किंमत सांगितली भाऊनी.
काढला नाही अजून.
तुम्हाला जर हा बैल आवडला असेल तर नक्की भाऊशी संपर्क करा.
नाही नाही.
नरखेडच्या या बैल बाजारामध्ये आलेले आहे. राजना पांढुर्णा येथील राहणारे भाऊ आहे.
दोन दातीवरच चालते, ते काही नाही. चांगल्या बरोबर कैची त्यांनी बेरोज आहे.
नाही पण आम्ही केलं.
साठ हजार रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे आणि पन्नास रुपयाच्या वर जर कोणी शेतकरी जर आले तेव्हाच विकणार म्हणतात. बैलाचं नाव बाल्या ठेवलं आहे भाऊंनी आणि पटामध्ये सुद्धा हा बैल त्यांनी अं, शर्यतीत धावलेला आहे. आणि भाऊ काय अं, जिंकलेला आहे का? बाल्या भाऊ जिंकलेला आहे का? किती सेकंदामध्ये? दुसरा नंबर. कोणत्या गावाला गेले होते? ती गावाला गेले होते, तेव्हा दुसरा नंबर आणलेला होता. अरे वा वा वा, अभिनंदन खूप खूप. बघा अं, पटासाठी सुद्धा हा बैल अतिशय उपयुक्त आहे. साठ हजार रुपये किंमत सांगितलेली आहे भाऊनी. तुम्हाला शेतीसाठी पाहिजे तर शेतीसाठी वापरा, पण भाऊचं असं म्हणणं आहे की अं, त्यांच्याच उंची एवढा जर बैल मिळेल तेव्हा शेतीसाठी हा उपयुक्त ठरू शकतो. पहिल्यांदाच नरखेडच्या या बाजारामध्ये असा एकटा एक बैल तुम्हाला पाहायला मिळत आहे, साठ हजार रुपये किमतीचा. अकरा हजाराचं बक्षीस आणलं होतं. बघा भाऊ म्हणतात की अकरा हजाराचं बक्षीस यांनी आणलेलं होतं. बैल आवडला असेल तर नक्की या नरखेडच्या बैल बाजारामध्ये किंवा भाऊला संपर्क करा. त्यांचे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो आहे.